पत्रकार मंडळीचे प्रिंट मीडिया आणि सगळे चॅनल्स पहिलं स्वागत करतो मी थोडा उशीर झाला काही कारणानं परंतु तुम्ही सर्वजण थांबून राहिलेले त्याबद्दल आभारी तशी नगरला माझी भेट तुमची यापूर्वी झाली होती त्यानंतर काही कालखंड गेलेला आहे मग एकदा पुन्हा तुम्हाला सगळ्या पार्श्वभूमीवर भेटावं असं मला वाटलं आज नगरमध्ये तू फोन बंद ठेवत फोन बंद करा त्याचं मत आज नगरमध्ये सर्व वकील बांधवांचा मोठा मोर्चा हा जिल्हाधिकारी कार्यालयावर जातो आहे मी सुद्धा संगमनेर मना बार असोसिएशनचा आजही सदस्य आहे आणि म्हणून दोन अर्थानं एक लोकप्रतिनिधी अर्थानं म्हणा किंवा नागरिक या अर्थानं म्हणा किंवा बारचा असोसिएशनचा एक सदस्य या अर्थानं मी या दोन तीन पद्धतीनं आज त्या मोर्चामध्ये सुद्धा सहभागी होणार आहे ज्या पद्धतीनं निघून हत्या ही वकील असलेल्या अढाव दाम्पत्याची झाली ही मानवतेला कलंक काळिंबा फासणारी अशा प्रकारची आहे अत्यंत क्रूर पद्धतीनं मारलं गेलं कारणांचा सुद्धा शोध लागत नाही नेमकं समजत नाही का मारलं गेलं अशी परिस्थिती आज तेथे दिसते यामध्ये दोन गोष्टी आहे की ही निघून हत्या होण्याचा त्यांचे कोणती कारण आहेत ते लोक स्पष्ट होतील तपासाअंतर्गत कि व्यक्तिगत कुटुंब त्यामध्ये संपलेलं असलं तरी सर्व वकील बांधवांमध्ये सुद्धा अत्यंत भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे अनेक वकील बांधव आपलं काम करत असताना गुंडांविरुद्ध सुद्धा त्यांना वकीलपत्र घ्यावं लागतं त्यांना काय संरक्षण आहे असा प्रश्न आता पडतो आहे सगळीकडेच एक दहशतीचं भीतीचं वातावरण असताना त्यामध्ये भर घालणार महाराष्ट्रामध्ये सगळीकडे परिस्थिती अशी की एक दहशतीचं भीतीचं वातावरण निर्माण झालंय अशा वेळेस आणखी या कृत्यामुळं तर त्यामध्ये भरच पडलेली आपल्या सगळ्यांना दिसते त्यांच्या बाबतीतला एक कायदा जो विधिमंडळात आणावा अशा प्रकारचं त्यांचा आग्रह आहे त्या बाबतीत सुद्धा सरकारला विचार हा करावा लागणार आहे एक निर्भय वातावरण निर्माण करून देण्याची जबाबदारी ही शासनाची आहे ती पार पाडावी लागणार आहे त्याच पद्धतीने आपल्याला दोन गोष्टी दिसतात की काल विनोद घोसाळकरांची हत्या झाली वि, विनोद घोसाळकरांच्या मुलाची हत्या झाली हत्या अभिषेकची ती सुद्धा अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे किती थंड डोक्यानं आता लोक गुन्हेगारी करतायत म्हणजे हत्या करतायत संवेद बसतायत मीडिया चालू आहे अशा वेळेस थंड डोक्यानं हत्या करतायत याचा अर्थ असा आहे की संपूर्णपणे जे शासन म्हणून सरकार म्हणून जो धाक पाहिजे तो धाक राहिलेला नाही त्यापूर्वी सुद्धा एक, एक आमदार एका पक्षाचा राष्ट्रीय पक्षाचा आमदार भारतीय जनता पक्षाचा आमदार हा दुसऱ्या सहकारी त्यांचा असलेल्या पक्षाच्या कार्यकर्त्यावर गोळीबार करतो आणि तो सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये करतो हे एक उदाहरण आहे हे सर्व उदाहरणं पाहिल्यानंतर असं वाटतं की राज्य शासन म्हणून जो गुन्हेगारावर धाक पाहिजे तो, तो तर राहिला नाहीच परंतु उलट असं दिसतं की राज आता जाता जेव्हा गुन्हेगार होतात राज्यकर्त्यांच्या सहकारी ज्यावेळेस गुन्हेगार होतात ते आणखी धोकेदायक असं वातावरण या देशात निर्माण झाले आणि राज्यात निर्माण झालेलं आपल्या सगळ्यांना दिसत आहे आणि या विरुद्ध जनतेनं आवाज उठवणं आवश्यक आहे असं मला वाटतं आज मी आपल्याला अहमदनगर जिल्हा काँग्रेस ग्रामीणचे नव्या अध्यक्षांची नेमणूक झालेली आहे त्यांची ओळख करून देतो माननीय जयंतराव वाघ जयंतराव वाघ यांना सुद्धा एक राजकीय परंपरा आहे माननीय स्वर्गीय रामनाथजी वाघ हे जिल्हा परिषदचे अध्यक्ष म्हणून आजही त्यांचं नाव घेतलं जातं परंतु जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून सात वर्ष त्यांनी काम केलं आणि ती परंपरा ते संस्कार जयंतरावांवर सुद्धा आहेत त्यांच्यावर जबाबदारी आम्ही टाकलेली आहे एकंदर राज्यामधली परिस्थिती अत्यंत कठीण परिस्थितीतून सर्व राज्य जात आहे त्यामध्ये शेतकऱ्याची अवस्था अत्यंत दयनीय अशा प्रकारची झालेली आहे कांद्याची जी हमी खरेदीच आश्वासन शासनानं दिलं आहे ते पाळलं जात नाही नाखेडच्या माध्यमातून कांदा खरेदी करू असं प्रकारचं आश्वासन होतं बिलकुल पाळलं जात नाही आणि हा सर्वसामान्य शेतकरी जिरायत शेतकरी कांद्याचा शेतकरी हा जिरायत आणि छोटा शेतकरी प्रामुख्यानं यामध्ये असतो त्याला अत्यंत अडचणीचा कालखंडातून जावं लागतं ही परिस्थिती आहे कापूस खरेदीच्या बाबतीत सुद्धा हीच परिस्थिती दिसते आहे हमी खरेदी त्याच्यातही होत नाही बाजारभाव पूर्ण पडलेले सोयाबीनची अवस्था वाईट झालेली आहे अवकाळमुळे अवकाळी पाऊस झाल्यामुळे परिस्थिती तर कठीण आहेच परंतु दुष्काळी परिस्थिती सुद्धा त्याचबरोबर सामोरे <ills> येते ता आहेत आणि जिल्ह्यात आणि राज्यात टँकरची संख्या दुसऱ्या बाजूने वाढत असताना दिसते आहे या सगळ्या परिस्थितीकडे राज्य शासन म्हणून शासनाचं बिलकुल लक्ष नाही ही अवस्था आहे त्यांना एकंदर त्यांचे त्यांचेच मेळ घालण्यामध्येच ते गुंग झालेले आहेत त्यांचे मेळ त्यांना एकमेकाचे बसत नाहीत अनेक जण एकत्र आलेले आहेत सर्व महत्वाकांक्षी झालेले आहेत आणि ह्या सगळ्याच्या जनतेच्या प्रश्नाकडे या शासनाचं पूर्ण दुर्लक्ष आहे शासनाचा धाक म्हणून गुन्हेगारावर राहिलेला नाही या अवस्थेतून हे राज्य पुढे जातं आहे देश पुढे जातो आहे ही अवस्था आपल्या सर्वांना पाहायला मिळते आहे आणि म्हणून यामध्ये शेवटी जे निर्णय सुद्धा होत आहेत ते अत्यंत राजकीय पद्धतीचे होत आहेत शिवसेनेच्या बाबतीतचा निर्णय झाला तो सुद्धा राजकीय निर्णय आहे किंवा काल राष्ट्रवादीबाबतचा निर्णय झाला तो राजकीय निर्णय ते झालेले आहेत ज्या स्वायत्त संस्था आहेत त्या सुद्धा राजकारणी झालेल्या आहेत राजकारणाच्या दबावाखाली आलेल्या आहेत राजकारण्याचे सत्ताधाऱ्यांच्या गुलाम झालेले आहेत हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आणि याचा परिणाम जो आहे तो परिणाम असा की आपली लोकशाही ही धोक्यात आली की काय असं वाटून जावं ही अवस्था आपल्याला निर्माण झालेली दिसते आहे चंदीगडचं उदाहरण सुद्धा मग लोकशाही टिकणार का नाही निवडणूक व्यवस्था राहणार का नाही कशा पत्तीनं कोण देश जाणार ह्या सगळ्या काळजीतून आपण जातो आहोत यामध्ये जनते जनता सुद्धा खूप हवालदिल आहे नैराश्यामध्ये आहे ह्या गोष्टी आजच्या परिस्थितीमध्ये आहे परंतु शेवटी जनतेलाच निर्णय घ्यावा लागेल आणि ही परिस्थिती बदलावी लागेल हा शेवटी न्यायालयाच्या माध्यमातून जर न्याय मिळणार नसेल तर जनतेचं न्यायालय सर्वश्रेष्ठ आहे तिथं आम्ही न्याय मिळू याची सुद्धा खात्री आम्हाला आहे चला विषय दिले अपयशी निश्चितपणे आहे राज्य शासन म्हणून शेवटी चालतं राज्य शासन सरकार असतं पोलीस असतात न्यायालय असतात शेवटी एक दहा असला पाहिजे गुन्हेगारावर तो गुन्हेगारांवरचा धाक संपलेला आहे आपण पाहतो की एका वकील दाम्पत्याचा कशा पद्धतीने करू देतो परंतु सत्ताधाऱ्यांचे सहकारी ज्यावेळेस गुन्हेगार होतात ते जास्त धोकेदायक असत कारण त्यांना आधार वाटत असतो की आपलं सरकार आहे आपली सत्ता आहे आम्ही काही करू हे जे वाटत असतं त्याला त्याच्यातून एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न संपूर्णपणे होतो आहे आणि या दहशतीच्या वातावरणाखाली जनता आज आहे ही वस्तुस्थिती दिसते आप ते आहे आपल्याला सत्ताधारीच गुन्हेगार झाले तर नेमकं न्याय मागायचा कोणाकडे ही अवस्था आहे उल्हासनगरमध्ये भाजप आमदारांनी जो गोळीबार केला त्याच्यानंतर त्यांनी जे आरोप केले की मुख्यमंत्रीच मुंडांना सगळ्या गोष्टीचा खरं जे ते सरकारमध्ये आहेत आणि भारतीय जनता पक्षाचा एक आमदार मुख्यमंत्र्यांवर आरोप करतोय त्याचा मुख्यमंत्र्यांनी खुलासा केला पाहिजे त्या बाबतीत की काय नेमकं स्वरूप आहे का असा आरोप होतो त्याचं उत्तर त्यांनी देणं आवश्यक आहे हल्ला त्याचे देखील फोटो मुख्यमंत्र्यांसोबत आहेत आणि सोशल मीडियावर फोटोच्या बाबतीत मी एकदम असं काही का, का नाही हे गुन्हेगार गर्दीमध्ये कुठं दिसू शकतात मी त्या बाबतीत एकदम काय असा आरोप म्हणजे जाणार नाही परंतु तो कदाचित जवळचा माणूस असेल तर जरूर त्यांनी तपासला पाहिजे कारण तो जर जवळ फिरणार असेल गुन्हेगार तर ती काळजी मुख्यमंत्र्यासारख्या वरिष्ठ पोस्टमध्ये घेतली पाहिजे हे मला माहिती आहे की कोणते राजकीय जे नेते असतात <coughs> त्यांच्या भोवती गर्दी असते गर्दीत लोक असतात सगळ्यांच्या काही तपासणी करणं शक्य नसतं परंतु अशा प्रकारचा गुन्हेगाराचा त्यांचा किती किती संबंध होता

मुख्यमंत्री होण्याची इच्छा असलेली तिसरे आहेत उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री होण्याची इच्छा असलेली आणि या सगळ्या सत्ता स्पर्धा त्यांच्यामध्येच इतकी चालू आहे की त्यामुळं जनतेकडे लक्ष देण्यास त्यांना वेळ नाही आणि अपयशाचं कारण हेच आहे की त्यांच्या महत्वाकांक्षा त्यांची सत्ता स्पर्धा त्यांच्यामध्ये असलेले जे सगळे आहेत जे गेलेत आता आणि एकत्र आलेत ते सुद्धा ज्या पत्तीने गेलेले आहेत तिथे एकत्र सत्तेकरता ती सगळी अवस्था पाहिल्यानंतर हेतू सुद्धा त्यांचा जनतेसाठी ते गेले जनतेच्या जनतेला न्याय देण्याकरता हे महाराष्ट्र पुढे जावं याच्याकरता गेले असं नाही ते सत्य एकत्र आलेले आहेत या सत्य स्पर्धेचा परिणाम आणि त्यांच्यामध्ये चाललेला स्पर्धेचा परिणाम हा शेवटी महाराष्ट्रावर होतो आहे आणि त्यामुळे या सरकारला अपयश येत आहे कालच्या निवडणूक आयोगाच्या निकालानंतर अजित पवारांनी सांगितलं जनतेची विकास कामं करण्यासाठी मला मला एक माझा सरळ प्रश्न आहे की हे समजा पक्ष बदलला तर तो कोणी म्हणत नाही माझ्या स्वतःच्या हितासाठी बदलला माझा राजकीय हित होता हे सगळे जनतेच हित सांगत असतात पण जनता सुद्धा दुःख दूध खोळी नाही मला सांगा का एखाद्या पारावरच्या इस्माला नागरिकाला बसलेला आहे त्याला विचारलं अरे खरी शिवसेना कोणाची त्याला विचारलं की खरी राष्ट्रवादी कोणाची तो जे उत्तर देईल ना ते खरं उत्तर आहे तो खरा न्याय असं माझं मत आहे आणि त्यामुळं यांनी गेले ते कसे गेले का गेले जसे गेले आणि सांगत असले का गेले हे सुद्धा कारण पारावरचा माणूस सांगू शकतोय आज सामान्य माणूस लहान मुलाला साजरा समजदार झालेला लहान मुलाला विचारा का हे का गेले ते मुलगा मुलं सांगतील ते त्याला अठरा वर्षाची होण्याची गरज नाही हे का गेले कसे गेले ज्यावेळेस सगळी जनता हे जाणून आहे जनतेला ही बिलकुल आवडलेली नाही अशी गोष्ट आहे त्यावेळेस यांनी काहीही कारण सांगितले ते तरी बिलकुल जनतेला खरे वाटणार नाहीत प्रकाश आंबेडकरांकडनं एक मुद्दा उपस्थित केला जातोय की समान विकास कार्यक्रम असेल त्यानंतर आघाडीचा जागा वाटप होईल हा एक नवीन मुद्दा आहे पूर्वी तुमच्या तीन पक्षात समान कार्यक्रमाचा उल्लेख नव्हता कुठे नाही नाही असं नाही ज्यावेळेस आपण काही एकत्र येतो तर आम्ही आघाडी केली होती त्यावेळेस आमच्यात कॉमन मिनिमम प्रोग्राम हा होता त्या पद्धतीनं याबाबत सुद्धा चर्चा आमची झालेली आहे की काही प्रश्न घेऊन आपलं जनतेचे प्रश्न घेऊन जनतेसमोर जावं कधी सोडवण्याची त्याच्यामध्ये आपण आश्वासित करावं आणि म्हणून एक किमान समान कार्यक्रम करण्याचे आम्ही ठरवलेला आहे तो त्यांनी काही प्रस्ताव दिलेला आहे आमचे काही आमचे काही मुद्दे आहेत ते एकत्र येऊन आम्ही किमान समान कार्यक्रम करणार आहोत ही वस्तुस्थिती आहे जागा वाटप नाही नाही जागा वाटप ही तर चर्चा चालू राहणार आहे दोन्ही एका वेळेस चालू राहील अंतिम स्वरूप आले नाही मला तर वाटतं खूप अनुकूलता आहे आणि यामध्ये आम्ही याला यशस्वी आम्ही सगळ्या बरोबर घेण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ याचा विश्वास मला आहे आंबेडकरांचा समावेश होताना आंबेडकर हे काँग्रेसला टार्गेट करताना दिसतो नाही ठीक आहे काही प्रश्न आम्ही शेवटी वेगवेगळे पक्ष म्हणून असू आम्ही संघटना म्हणून असू काहीतर त्याच्यामध्ये मतमतांतर आहेत उद्देश आमचा आता एक आहे की भारतीय जनता पक्ष त्यांची कार्यप्रणाली त्यांचं तत्वज्ञान हे जे आहे ते देशाच्या हिताचं नाही प्रथम ते थांबवलं पाहिजे आणि त्यासाठी म्हणून एकत्र आम्हाला यायचंय समजा आमचं सगळंच समान असतं तर वेगळा किमान समान कार्यक्रम करण्याची काय गरज आहे किंवा वेगळ्या असण्याची काय गरज आहे परंतु उद्दिष्ट मात्र राष्ट्रहिताचं आहे आमचं ही वस्तुस्थिती आहे एक विषय आहे की राज्यामध्ये आता शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्या खूप पडली आहे आणि त्याचे जे दोन छोटे छोटे गट आहेत ते आता काँग्रेस बरोबर आहेत आतापर्यंत जेव्हा महावीर काय आघाडी होती तेव्हा शिवसेनेकडे मुख्यमंत्री पद होतात परंतु आत्ताच्या राजकारणात काँग्रेस हा मोठा भाऊ झालेला आहे आता लोकसभेच्या जागा वाटपात याचा काही परिणाम होईल का काँग्रेस जास्त जागा लढवणार आहे आम्ही जागांच्या संख्येवर जात नाही चर्चेमध्ये आम्ही चर्चा करतो आहोत की कोणत्या मतदारसंघामध्ये कोण निवडून येऊ शकतं कोणची ताकद निवडून येण्याची आहे कोणाजवळ उमेदवार आहे याचा विचार आम्ही करतोय त्यामुळे जागा इकडं तिकडं काही होऊ शकतात संख्या संख्या ही, ही महत्वाची नाही तर अठ्ठेचाळीस मध्ये जास्तीत जास्त जागा ह्या आमच्या आघाडीच्या निवडून आल्या पाहिजे यावर आम्ही काम करतो आहोत संख्या महत्वाची आमच्या दृष्टीनं नाही

त्या पद्धतीनं आघाडीचे सर्व कार्यकर्ते नेते कार्यकर्ते काम करते